माणसाला आयुष्यात नाव कमवायला, यश मिळवायला आणि प्रसिद्धी मिळवायला संपूर्ण आयुष्य घालावं लागतं, परंतु हेच नाव आणि प्रसिद्धी गमवायला अगदी एखादा क्षणही पुरेसा असतो. आणि असंच काहीसं सध्या ranveer allahbadia याच्यासोबत झालंय. युट्यूबर samay raina याच्या शो मध्ये केलेल्या वादग्रस्त वक्तव्याने तो चांगलाच वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. समाजातल्या सर्व स्तरावरून त्याच्यावर टीका होताना दिसते. पण हा विषय केवळ टीकेपुरताच मर्यादित न राहता आता त्याच्यावर FIR सुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. ranveer allahbadia याच्यासोबत samay raina आणि आणखी दोन लोकांवर हा FIR दाखल करण्यात आलेला आहे. परंतु आता समय रैनाच्या शो मध्ये असं नक्की काय झालं ज्यामुळे एवढा वाद उफाळला आहे, तसेच ranveer allahbadia याच्या वक्तव्याचा कशा प्रकारे परिणाम झाला याची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि स्वागत करतो तुमचं dainik bombabomb मध्ये. मित्रांनो, samay raina हा एक प्रसिद्ध युट्यूबर आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेल्या समय रैनाने पुढे कॉमेडियन म्हणून युट्यूबवर त्याचा शो चालू करून कोट्यावधी रुपये कमवले. India is not ready for Samay Raina's humour हा त्याचा डायलॉग सातत्याने तो वापरत असताना आज त्याच्या या कॉमेडीमुळेच तो चांगला अडचणीत अडकला आहे. मागील वर्षी समयने त्याचा indias got latent हा शो चालू केला. या शो मध्ये तो होस्ट असतो, तसेच एक जज पॅनल देखील असते. या शो मध्ये विविध लोक समोर येऊन त्यांची कॉमेडी सादर करत असतात. यानंतर जज त्यांना अनेक प्रश्न सुद्धा विचारतात. या शो मध्ये आतापर्यंत अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर त्याचप्रमाणे कलाकारांनी हजेरी लावली होती. शो मध्ये सर्वसामान्य जनतेला न पचणारी आणि न रुचणारी डार्क कॉमेडी केली जाते. या शोचे एपिसोड समय हा त्याच्या युट्यूब चॅनलवर प्रदर्शित करत असतो. टेलिव्हिजन किंवा कोणत्याही OTT प्लॅटफॉर्मवर हे एपिसोड रिलीज होत नाही आणि याच गोष्टीमुळे या एपिसोड्सना सेन्सॉरशिपची गरज पडतच नाही. या शोचे काही एपिसोड हे सगळ्यांसाठी खुले असतात, तर काही एपिसोड हे फक्त मेंबरशिप घेतलेल्या लोकांसाठीच असतात. आणि याच मेंबरशिप मधून samay raina महिन्याला कोट्यवधी रुपये कमवतो. समयने सुरू केलेल्या indias got latent मध्ये टॅलेंट जरी नसलं तरी हा शो प्रेक्षकांना पाहायला देखील मोठ्या प्रमाणात आवडतो. खरं तर त्याचा हा शो कॉपी असल्याचा सुद्धा दावा केला जातोय. अमेरिकन शो किल टोनी या शोची ही पॅरोडी असल्याचं सांगण्यात येत आहे. या शोवरून इन्स्पायर होऊनच समयने हा शो काढला होता. या शो मधले अमेरिकन विनोद बदलून त्यामध्ये भारतीय विनोद घालून समयने हा शो आणि हा बिझनेस सुरू केला होता. समय रैनाची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढतच होती आणि देशातल्या बहुतांश लोकांना त्याने केलेली ही डार्क कॉमेडी मोठ्या प्रमाणात आवडत होती. त्याच्या या शो मध्ये महत्वाचा मुद्दा होता लोकांना रोस्टिंग करणं आणि आपल्या भारतात इतरांना रोस्ट केल्यावर आपल्याला किती आनंद होतो हे वेगळं सांगणं नकोच. त्याचा हा शो युट्यूबवर जरी असला तरी फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म मधून त्याला जास्त लोकप्रियता मिळाली आणि इथूनच लोक त्याच्या युट्यूब चॅनलकडे आकर्षित सुद्धा झाले. एवढंच नाही तर अनेक मोठमोठे सेलिब्रिटी सुद्धा त्याच्या या शो मध्ये येण्यासाठी उत्सुक असतात. केवळ कॉमेडीच्या नावाखाली काहीही बोलून लोकांमध्ये हास्य निर्माण करायचे हा या शोचा मुख्य उद्देश आहे. पण हे सगळं झालं samay raina आणि त्याच्या शो बद्दल. पण ranveer allahbadiaचा या सगळ्याशी संबंध कसा आला आणि या शो मध्ये नक्की काय झालं यावर एक नजर टाकूयात. ranveer allahbadia हा समय रैनाच्या शो मध्ये केलेल्या वक्तव्यामुळे जरी चर्चेत आला तरी त्याच्या पॉडकास्ट शो मधून याआधी त्याला खूप प्रसिद्धी मिळाली आहे. त्याचा एक युट्यूब चॅनल सुद्धा आहे. त्याच्या पॉडकास्टमध्ये अनेक मोठमोठे कलाकार, दिग्गज व्यक्ती, राजकारणी तसेच आध्यात्मिक गुरूंच्या त्याने मुलाखती घेतलेल्या आहेत. या पॉडकास्ट शो मध्ये त्याचे अत्यंत संयमी आणि अभ्यासू व्यक्तिमत्व सगळ्यांना आवडले. त्यामुळे ranveer allahbadia हा खूप फेमस झाला. एवढंच काय तर त्याला पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते इंडियाज बेस्ट कॉन्टेंट क्रिएटर हा पुरस्कार सुद्धा देण्यात आला होता. मोठमोठे सेलिब्रिटी तसेच आध्यात्मिक गुरूंच्या मुलाखती घेताना ranveer allahbadia हा स्वतःच्या आईची मुलाखत घेण्यासाठी सुद्धा कमी पडला नव्हता. त्याच्या आईच्या या मुलाखतीमध्ये त्याने त्याच्या आईला त्याच्या जडणघडणीबद्दल विचारलं आणि त्यावेळी त्याच्या आईने सांगितलं की मी तुला खूप चांगले संस्कार दिले आहेत आणि तुला अगदी शिस्तीत वाढवलं आहे, ज्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. परंतु नुकत्याच झालेल्या समय रैनाच्या indias got latent show मध्ये ranveer allahbadia याने हजेरी लावली होती आणि या शो मध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे विनोद सुद्धा करण्यात आले होते. यावेळी शो मध्ये आलेल्या एका कंटेस्टंटला रणवीरने त्याच्या पालकांच्या काही खाजगी गोष्टींवरून काही प्रश्न विचारले होते आणि या प्रश्नावरूनच मोठा गदारोळ निर्माण झाला होता. त्यावेळी रणवीरचे हे असे प्रश्न ऐकून तिथे असलेले लोक सुद्धा चकित झाले होते आणि हसले सुद्धा होते. तसेच सोशल मीडियावर देखील सुरुवातीला हा विषय कॉमेडी म्हणूनच घेण्यात आला होता, परंतु हळूहळू हा विषय अत्यंत गंभीर होत गेला आणि ranveer allahbadia याला समाजातल्या सर्व स्तरातून टीकेचा मोठ्या प्रमाणात सामना करावा लागला. या शो विरोधात मुंबई पोलीस आयुक्त आणि महाराष्ट्र महिला आयोगाकडे तक्रार करण्यात आली आहे. ranveer allahbadia याच्या घरी देखील पोलीस जाऊन आले. कुटुंबाच्या नैतिक मूल्यांचे उल्लंघन केल्यामुळे सगळेजण त्याच्यावर टीका करत आहे. यावर अनेक कलाकार तसेच राजकारणी सुद्धा आपापली मतं मांडतायत. अगदी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा यावर त्यांचे मत मांडले आहे. यानंतर रणवीरने एक व्हिडिओ बनवत जाहीर माफी सुद्धा मागितली, तरी सुद्धा हे प्रकरण काही शांत झालं नाही. बरं, या प्रकरणाबाबत ना आता दोन गट तयार झालेले आहेत. काही लोक म्हणत आहेत की ranveer allahbadia याचे बोलणे अतिशय चुकीचे आहे, त्यामुळे समय रैनाने हा एपिसोड डिलीट केला पाहिजे. तसेच दुसरीकडे काही लोकांचे असे म्हणणे आहे की samay raina याने हा एपिसोड केवळ मेंबरशिप लोकांसाठीच ठेवला होता, त्यामुळे ज्या लोकांना पाहायचा आहे त्यांनाच तो पाहता येतो, त्यामुळे त्याने काहीही चुकीचे केलेले नाहीये. युट्यूबवर अजून असा बराच कंटेंट आहे ज्यावर प्रश्नचिन्ह उभे राहू शकतात, त्यामुळे रणवीरने केलेल्या वक्तव्याला केवळ एक विनोद म्हणून घ्यावे, त्याचा बाऊ करू नये. आता ranveer allahbadia बोलला ते चुकीचं होतं की नाही हा मुद्दा आपण जरा बाजूला ठेवू आणि समाजातील इतर अशा घटनांकडे नजर टाकू. एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर असं वक्तव्य करणं चुकीचं आहे, परंतु याच प्लॅटफॉर्मवर खुलेपणाने अजूनही अशा अनेक गोष्टी आहेत ज्या घडत असतात. अगदी सोशल मीडियावरच नाही तर समाजात सुद्धा अत्यंत गंभीर घटना घडतात ज्याकडे साधं लक्ष सुद्धा कोणी देत नाही. ranveer allahbadiaवर ज्या पद्धतीने FIR दाखल करण्यात आला त्याच वेगाने इतर घटनांकडे का पाहिलं जात नाही? समाजात अगदी 10-15 वर्षांची मुले सर्रासपणे एकमेकांना शिव्या देतात, अश्लील गोष्टींची चर्चा करतात. आजही मुली सुरक्षित नाहीये. आजही आपण भूतकाळात डोकावलं तर अशा अनेक बलात्काराच्या केसेस आहेत ज्या अजूनही पूर्ण झालेल्या नाहीयेत. शिवाय या विषयांकडे तेवढ्यापुरतं बोललं जातं आणि नंतर हेच मोठमोठे लोक त्याच्याकडे कानाडोळा करतात. म्हणजे तुम्ही सोशल मीडियावर बोललेल्या एका गोष्टीवरून एवढा गदारोळ करता आणि ज्या गोष्टी सत्यात घडताय त्याबद्दल भाष्य करणं सोयीस्करपणे टाळता. विनोदाच्या माध्यमातून बोलण्याला जेवढं महत्त्व लोक देतायत तेवढेच किंबहुना त्यापेक्षा जास्त लक्ष समाजात घडणाऱ्या खऱ्याखुऱ्या घटनांकडे देणं गरजेचं आहे. जेवढ्या तातडीने ॲक्शन्स ranveer allahbadiaवर घेण्यात आल्या तेवढ्याच तातडीने इतर गोष्टींवर का नाही घेण्यात आल्या? आजही कित्येक तरी बलात्काराचे केसेस पेंडिंग पडलेले आहेत ज्याकडे कुणाचंही लक्ष नाही आणि ते पीडित व्यक्ती आजही अन्यायाची दाद मागतायत सरकारकडे. पण सरकारचं लक्ष कुठे? ranveer allahbadiaच्या केसकडे. आता samay raina आणि त्याच्या शोचं काय होणार, ranveer allahbadiaच्या करिअरवर याचा कसा परिणाम होणार हे येणारा काळच सांगेल. परंतु सध्या ज्या घटना घडतात त्याकडे लक्ष देणे आणि अन्यायाला वाचा फोडणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. तर मित्रांनो, हा होता indias got latent आणि ranveer allahbadiaचा केस. यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच दर्जेदार कंटेंटसाठी Dainik Bombabomबला नक्की फॉलो करा.